पुढे देवनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करी.
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करी.
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करी.
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करी.
हे धनी म्हणे ज्ञानदेवा बोला
धनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग.
धनी म्हणे ज्ञानदेवा बोला
बोला भंग.
कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन.
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाथ पांडुरंग नामदेव कीर्तन करी.
हो, नामदेवरायाच्या कीर्तनाचं वैभव बघा. अंगावर नेसायला धोतर नाही, रक्ताची लंगोटी लावून नामदेवराय कीर्तनाला उभे राहिले तर नामदेव कीर्तन करी, पुढे देव नाचे पांडुरंग. देव नाचतो. आणि जनाबाई ज्ञानेश्वर महाराजाला चाल म्हणा म्हणून विनंती करतात. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, ज्ञानोबारायांनी चाल म्हणावी, जनाबाईनं विनंती करावी, नामदेवरायांनी निरूपण करावं. आणि कीर्तनातला तो रंग पाहिल्याच्या नंतर परमात्मा पंढरीनाथांना ज्ञान नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये येऊन तल्लीन होऊन नाचावं, एवढं नाचावं अंगावरचा पितांबर गळाल्याचं भान देवाला राहू नये. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवायसा बोले कबीर. हे नामदेवरायाच्या कीर्तनाचं वैभव आहे. आपलं वैभव बघा, आपल्या कीर्तनाचं वैभव बघा. नामदेवरायाच्या अंगावर नेसायला त्यांना धोतर नाही, रक्त्याची लंगोटी. आणि आजच्या कीर्तनकाराचं मी सहज विनोदानं असं सांगतो, आजच्या कीर्तनकाराच्या अंगावरचे कपडे काढून जरी विकायचे ठरले तरी पंधरा हजारपेक्षा कमी पैसे येत नाहीत. एवढं वैभव लौकिक आहे. पण काय आहे बघा ना, कीर्तनावर भूत तरी नाचतं का? नाचत नाही. आपल्या कीर्तनात कोण नाचतो सांगा? नामदेवरायाच्या कीर्तनात अंगावर नेसायला धोतर नाही हो, पण देव नाचतो. अंगावर नेसायला धोतर नाही. नामदेवरायासारखा ज्ञानी महात्मा चाल म्हणतो तल्लीन होऊन. जे ज्ञानेश्वर महाराज नामदेवरायाच्या गुरुचे गुरु आहेत, त्या ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेवरायाच्या कीर्तनात टाळ घेऊन उभं राहून चाल म्हणावी, याच्यापेक्षा भाग्य कोणतं, याच्यापेक्षा मोठं वैभव कोणतं?
हे वैभव ज्ञानेश्वर महाराज हे नामदेवरायाच्या कीर्तनाचं आहे, हे कथेचं वैभव आहे, हे शुकाचार्याच्या कीर्तनाचं वैभव आहे. म्हणून कथा कशी आहे? श्रीमत, श्रीमंत आहे. आततम, आतत म्हणजे व्यापक आहे. हरी अनंत हरिकथा अनंता. परमात्मा जसा अनंत तशी परमात्म्याची कथासुद्धा अनंत असल्यामुळं त्रिभुवनात व्यापक जसा परमात्मा तशी देवाची कथासुद्धा त्रिभुवनात भरलेली आहे, त्रिभुवनात भरलेली आहे. अशी कथा, त्या कथेचं दान देणारा, कथेचं निरूपण करणारा जो महात्मा, शुकाचार्याने सांगितलं, भगवंताने गोपिकाने सांगितलं की ते कथेचं दान देणाऱ्या महात्म्याच्यापेक्षा मोठा दाता नाही. दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी, असं कथेचं महत्त्व आहे. आणि अशी कथा सांगणारा ग्रंथ किंवा कथेच्या माध्यमातून भगवंताचं ज्ञान करून देणारा ग्रंथ म्हणून श्री म्हणून श्रीमद भागवताची प्रसिद्धी आहे. अशा या भागवताचं चिंतन आपल्याला करायचं आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या आधारानं <clears throat> आणि गोपिकांच्या वचनाच्या आधारानं भागवताचा महिमा काय त्याचा आपण विचार केला. भागवताचा स्कंद पुराणात आलेला महिमा पाहत पाहत भागवताचं चिंतन करायचं आहे. उद्याला करू. संतांचं नामस्मरण आणि आरती करून आत्ता आपल्याला थांबायचं आहे.
हॅलो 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 हॅलो, ह्याचे इफेक्ट कमी करा, इफेक्ट. हां, आवाज खूप घुमायला लागला. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
टाळी वाजवा.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. टाळी वाजवा, टाळी वाजवा.
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव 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 श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव
श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
जय हो जय श्री भागवता, आरती करू
जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
बसा खाली. श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने गायले हरी चरिता.
आरती करो तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
वेदतरुचे मधुर फळ स्वादुरसे ते सोज्वळ, आत्मा राम मुनी सेवुनी झाले जन सुफळ. महापर्वणी आले अवनी अगहरिणे भवजल तरिणे ते परी.
आरती करो तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
सातत हरी गुण गावोने, शास्त्र पुराणे मुकुटमणी, परम प्रेमामृत जननी, सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता तत्वता देहाता.
आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
जय हो. ते जनु मानस तीर्थ द्वादश सोपाने युक्त, निर्मल भक्ती जले भरित, विहरे हरिहंस चित. लोक रुकमळे संत द्विज कुळे, देव निरमले भान हरपले रसपीता.
आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
जय हो. अपार महिमा ग्रंथाचा वदवेना कोणाचा, प्राणची Kirtankaraचा मेवा कविवर संताचा. जणू बोधाचा स्वयं प्रभेता, द्वादश कळीचा रवी अंतरिता समहरता.
आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
जय हो. ग्रंथ नवे हा श्री कृष्ण, गीते विधी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित दळे जन्म मरण. त्रितापदाते चिरये चाते, नाथ हे वदसे कृष्णपती ठेवो माता.
आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
जय हो. जय हो जय
जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
जय हो जय
श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
आले
डोळ्याने पाहिन रूप तुझे, आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणेन.
प्रेमे आलिंगन त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं परस्मै अच्युतं केशवं रामनारायणं दामोदरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं.
सखा त्वमेव, मम देव देव. नारायणाय समर्पयेत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. बोला बोला. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान सद्गुरु गुंडा महाराज की, सद्गुरु हरि महाराज की, सद्गुरु वीरनाथ मल्लनाथ महाराज की.
भगवान
ऐका, इकडे लक्ष द्या. सद्गुरू श्री महाराज आज घाई असल्यामुळं लगेच मंडपातून बाहेर जाणार आहेत. सगळ्यांनी रस्ता द्यायचा आहे. उद्या सद्गुरू श्री महाराजांच्या दर्शनाचं भाग्य आपल्याला बरं उद्या आपल्याला महाराजांचं दर्शन मिळेल, पण आता महाराज मंडपातून जातील. पूज्य महाराज बोलणार आहेत.
श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज यांच्या पंचवीसाव्या पुण्यस्मरण महोत्सवाच्या निमित्ताने आज तिसऱ्या दिवशी भागवत कथा परमादरणीय प्रातस्मरणीय श्री महाराजांच्या मुखातून आता आपण श्रवण केली. त्यानंतर आज लातूर येथील ज्येष्ठ हृदयतज्ञ डॉक्टर डॉक्टर तुबे यांना महाराज मला ते डॉक्टर बजरंग दुबे यांना महाराज आशीर्वाद करतील. मोठी शाल कुठे आहे? फोटो आणलाय का? तुम्हाला मी ह्याला दिलं होतं, तुम्ही तुला फोटो कुठे आहे? तुला दहा दहा सांगितलं मी. एक दोन मिनिट थांबतो, तो परत दुसऱ्याला घाला फोटो घेऊन ये. पण तुला सांगितलं होतं. डॉक्टर श्रीकांत दुबे, ए ते लगेच प्रकाश, चला ह्यांचं प्रकाशन करून घ्या. अर्जुन माळ्याचं फोटो आणू देत का विचार, घेऊन ये जा फोटो. मी कसं खाली दाबू, मी बोलणारा माणूस खाली. डॉक्टर वैजवाडे,
आज या भागवत कथा द ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये आमच्या नाथ संस्थांचे डॉक्टर वैजवाडे यांना गुरुवर्य चंद्रशेखर महाराज आशीर्वाद करत आहेत. विजंदर वाघरे यांनाही महाराज आशीर्वाद करतील. विठ्ठल राय यांनाही गुरुवर्य चंद्रशेखर महाराज आशीर्वाद करतील. श्री विठ्ठल राय यांनी कथा व्यासपीठावर यावं. त्यांना परमपूज्य गुरुवर्य श्री चंद्रशेखर महाराज आशीर्वाद करतील. दिनेश ऑटोमोबाईल्स हैदराबाद यांनाही गुरुवर्य पूज्य देगलूरकर महाराज आशीर्वाद करतील.
आज या ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये आपल्या संस्थांचे अनुग्रहित भक्त शिष्य यांनी तृतीय सत्पुरुष या परंपरेतील दासवीरनाथ महाराज व चौथे पीठाधिपती ज्यांचा पंचवीसावा पुण्यस्मरण सोहळा आपण सर्व भक्तिभावनेने संपन्न करत आहोत, त्यांच्यावर लीलामृत दोन्ही ग्रंथ त्यांनी लिहिले आहेत. त्याचं प्रकाशन गुरुभक्त अर्जुन बळीराम माळी यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं प्रकाशन प्रातस्मरणीय गुरुवर्य पूज्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर आत्ता त्यांच्या अमृत हस्ते सिद्ध हस्ते संपन्न होत आहे. परमपूज्य पीठाधिपती सद्गुरू गुरुबाबा महाराज, सद्गुरू गहिनीनाथ महाराज, गोरखनाथ महाराज, श्रीरंग महाराज, ज्ञानराज महाराज व सर्व महाराज परिवारांच्या साक्षीने व आपल्या उपस्थितीमध्ये हा मंगल सोहळा संपन्न झालेला आहे, प्रकाशन संपन्न झालेला आहे. टाळ्यांच्या गजरात या प्रकाशन सोहळ्याला शुभेच्छा देऊया. अर्जुन माळी जे ग्रंथाचे लेखन करते आहेत त्यांना परमपूज्य गुरुवर्य देगलूरकर महाराजांना मी प्रार्थना करतो की त्यांना शाल अर्पण करून त्यांना कृपा आशीर्वाद द्यावा. शाल. बेंगळुरूहून आलेले वेदमूर्ती या आशीर्वाद गुरुवर्य चंद्र महाराज करतील. वेदमूर्ती बेंगळुरूहून आलेले वेदमूर्ती त्यांनी यावं आणि महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. कोण आहेत वेदमूर्ती? या या लवकर या. प्रशांत या लवकर या.
लातूर येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ श्री दुबे साहेब यांचं नाथ संस्थांशी खूप निकटचा स्नेहसंबंध आहे. त्यांना गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या अमृत हस्ते, गुरुबाबांच्या अमृत हस्ते, गहिनीनाथ महाराज यांच्या व गोरख महाराज, श्रीरंग महाराज यांच्या उपस्थितीत त्यांना शाल देऊन पांडुरंगाचा पांडुरंगाची मोठी भव्य प्रतिमा त्यांच्या हस्ते देऊन त्यांचा गौरव करण्यात येत आहे. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. सद्गुरु वीरनाथ मल्लनाथ महाराज, सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज. रोजच्या कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात. आता लगेच चार वाजता हरिपाठ होईल, त्यानंतर लगेच प्रासादिक चक्रीभजन होईल आणि बरोबर सात वाजता, म्हणजे रेअर अगदी ठीक सात वाजता परमपूज्य प्रातस्मरणीय श्री चंद्रशेखर महाराज दे सॉरी चैतन्य महाराज देगलूरकर यांचं आपल्याला अमृतवाणी कीर्तन आपल्याला श्रवणाचा लाभ मिळणार आहे. आपण सर्व या श्रवणासाठी उपस्थित राहावं ही संस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करण्यात येत आहे. आणि आता सर्वांनी महाराजांचं प्रस्थान या व्या कथा व्यासपीठातून मंडपाच्या बाहेर झाल्यानंतरच उठायचं. आपण मर्यादा पाळायची, थोडी भक्तांनी शिस्त पाळायची, लगेच उठायचं नाही. थोडी शांतता, मर्यादा आणि नियमाचं पालन करा. महाराज या कथा मंडपातून जेव्हा बाहेर रवाना होतील, प्रस्थान करतील, त्यावेळाच उठा, तोपर्यंत उठू नका, अशी सगळ्यांच्या चरणी माझी नम्रतेची विनंती.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या
विठ्ठल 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 विठ्ठल.
या यासोबतच यासोबत एक एक सूचना आहे. गुरुबाबांच्या एकसष्टी निमित्त श्री विक्रम.